नमस्कार मंडळी, आपले Bhavfalakमध्ये स्वागत आहे. तर आज 6 डिसेंबर 2025. तर आज आपण मराठवाडा आणि विदर्भातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर आज 6 डिसेंबर 2025 रोजी मराठवाडा आणि विदर्भात सोयाबीनचे प्रमुख बाजारभाव साधारणतः 4,300 ते 4,700 रुपये प्रति क्विंटल या रेंजमध्ये आहेत. चांगल्या दर्जाच्या सोयाबीनला म्हणजे पिवळ्या सोयाबीनला काही ठिकाणी 4,800 रुपयापर्यंत दर मिळत आहे. तर मराठवाडा येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर बाजारात आज पिवळ्या सोयाबीनला सुमारे 4,600 ते 4,700 रुपये प्रति क्विंटल भाव नोंदवला गेला आहे. तर सरासरी 4,500 रुपयाच्या आसपास आहे. तुळजापूर, माजलगाव, जिंतूर, मुरूम, वडवणी इत्यादी मंड्यांमध्ये 4,300 ते 4,600 रुपये प्रति क्विंटल रेट दिसत आहे. तर कमी दर्जाच्या मालाला 4,000 ते 4,200 रुपयापर्यंत दर दिसत आहे. विदर्भ येथील सोयाबीनचे बाजारभाव. तर अमरावती, अकोला, वाशीम, कारंजा, मालेगाव, चंद्रपूर या भागात सोयाबीनला सरासरी दर 4,200 ते 4,600 रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेला आहे. तर काही ठिकाणी कारंजा, राजुरा, खामगाव येथे पिवळ्या सोयाबीनला कमाल दर 4,600 ते 4,700 रुपये प्रति क्विंटल, तर किमान दर 3,700 ते 3,900 रुपये प्रति क्विंटल दर असा नोंदवला गेला आहे. राज्यस्तरीय चित्र आणि सल्ला. महाराष्ट्र पातळीवर कालपर्यंत एकूण सरासरी सोयाबीनला भाव सुमारे 3,800 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3,000 आणि कमाल दर 5,111 रुपये असा नोंदवला गेला होता. त्यामुळे आजचे भावही त्याच पट्ट्यात मराठवाडा विदर्भात थोड्या प्रमाणात वरच्या पातळीवर फिरत आहेत. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.